अर्णवला आणायला निघाले, 12:30ला सुटेल. पाऊस तर नाही आहे. कळवा नाक्यावरून शेअर रिक्षाने जाईल, 10 रुपये शाळेत जायला, कारण 12:30 झालेले आहेत. अर्णव सुटला असेल, म्हणजे 10 मिनटं अजून लागतील त्याला यायला बाहेर, तोपर्यंत मी पोचेन. पावसामुळे ना सगळं चिकचिक वाटतंय जाम. कळवा नाक्यावर आले, आता इथे लेफ्ट साईडला शेअर ऑटो असते. तर अर्णवला घेऊन झाल्यानंतर भावना स्टोअरच्या बाजूला स्टेशनरीचंही दुकान आहे, तर तिथे ना कलरचं सामान घ्यायचं होतं, ड्रॉइंगसाठी जे लागेल ना ते. तर शाळेतून जशी नोटीस येते ना तसंच फॉलो करतो, म्हणजे त्यांनी जो ब्रश सांगितला आहे, ज्या नंबरचा ब्रश सांगितले, जी पेन्सिल सांगितले, जे कलर सांगितलेत ना तेच घेतलेले आहेत. हे पहा, हे जेल पेन, ही HBची पेन्सिल सांगितले त्यांनी आणि वॉटर कलर कॅमलचं सांगितलं आहे. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे पटकन घरी जाऊन ना आईकडे जाऊन जेवून घेणार आहे. आज बुधवार आहे, संध्याकाळी आता काय मच्छी भेटत नाही आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी ना अंडा भुर्जी आणि मसूर डाळीची आमटी वगैरे ना असं काहीतरी करेल. तर अर्णव तर ऑलमोस्ट सगळं तर घेऊन झालेलं आहे, फक्त नोटबुक घ्यायच्यात, ते पण 100 पेजेस घ्यायच्यात ना, म्हणून थांबले की किती सांगतील त्याच्यावर आहे. बाकी तर टोटल सगळं घेऊन झालेली आहे. घरी आली, आईकडे जेवून घेतलं, संध्याकाळच्या जेवणाला तयारी केली, कारण अर्णवचा 6 ते 9 क्लास असतो आणि उद्यापासून अन्वीचंही स्कूल चालू होईल. मसूर डाळ बॉईल करून घेतलेली होती, तर पटकन फोडणी दिली. जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा, लाल मसाला, हळद, गरम मसाला टाकून आपली डाळ टाकून घेतलेली आहे. आणि थोडंसं गोड आंबट होण्यासाठी 1-2 कोकम टाकले आणि थोडंसं गूळ टाकलेलं आहे. अंडा भुर्जी करायची होती म्हणून त्यासाठी मी नवीन पद्धत वापरलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि साधारण 6 अंडी मी आता घेतलेली आहेत. तर माणसाच्या क्वांटिटीवर आहे, माणसं जेवढी असतील ना तसं तुम्ही अंडी घेऊ शकता. तर सगळी अंडी ॲट अ टाईम मी सगळी त्याच्यामध्ये फोडून घेतलेली आहे. थोडीशी नवीन पद्धत आहे, करून बघा, छान लागते. तर हे बघा, सगळी अंडी घेतलेली आहेत आणि आता ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे त्याचे ना बारीक बारीक, जसे बुर्जीला कसे बारीक बारीक तुकडे होतात तसे करून घ्यायचं आहे. फ्लेम गॅसचं कमीच ठेवायचं आहे, नाही तर करपेल ते. तेल तसं टाकलेलं आहे आपण. हे बघा, ह्याच्यासाठी ना मी 2 कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण घेतलेली आहे. ते हे बघा झालेले आहेत, बुर्जी झालेलीच आहे तशी का तयार. ते टाकून आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं क्वचितच मीठ, मसाला आणि हळद टाकून घेणार आहोत. हे बघा, मी अंड करी मसाला पण आणलेला आहे, तोही टाकणार आहे. बुर्जीच करतोय आपण, पण अंड करी मसाला मार्केटमध्ये मिळतो, तो टाकला तरी चालेल. एकदम मस्त सुटसुटीत झालेला आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. कांदा टाकून घेतला, कांदा एकजीव करून घ्यायचा छान लालसर गुलाबी कलरचा होईपर्यंत. हे बघा कलर बदललेला आहे. हळद, आधीही आपण मसाला आणि हळद टाकले, त्या चवीनुसारच तुम्ही सगळं प्रमाणात घ्या. टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो आता शिजेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला आणि मीठ, वा मस्त असं तयार झालेलं आहे मिश्रण हे. आणि आता आपण जे बॉईल केलेलं अंड्याचं आहे ना, ते आता त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण ह्याच्या आधी अंड्याचं केलेलं ना, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच पुढचं मीठही कमी टाकून घ्या प्रमाणात. आणि आता कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपली बुर्जी तयार झालेली आहे. बुर्जीबरोबर पाव असेल तर अतिउत्तम, नाहीतर चपाती असेल तरी ठीक आहे. तर आपली आता बुर्जी तयार झालेली आहे. तर चला आता गरम गरम आम्ही जेवायला घेतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला येतील. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर.